पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तळोजा एम I D C येथील केम्सपॅक केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कंत्राटी कामगारांनी कंपनीच्या समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. थकीत वेतन मिळावे आणि नोकरीमध्ये सामावून घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. केम्सपॅक कंपनीत एकशे चार कामगार कंत्राटी पद्धतीने काम करत होते. त्यातील काही कामगारांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्यात आले. त्यानंतर येथील कंत्राटदाराला बदलून कंपनीने नवीन कंत्राटदाराची नेमणूक केली. त्यामुळे येथील स्थानिक कामगार कामापासून वंचित राहिले. कंपनीत नाक्यावरील कामगार आणून काम केले जात असल्याचे या कामगारांनी सांगितले. या संदर्भात डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कामगार उपायुक्त पनवेल यांच्याकडे झालेल्या सुनावणीत कंपनी टप्प्याटप्प्याने कामगारांना नोकरीमध्ये सामावून घेईल असे सांगितले होते. मात्र त्यांनी तसे केले नाही. त्यामुळे या कामगारांनी बावीस मार्चपासून आमरण उपोषण पुकारले आहे. थकीत वेतन मिळावे तसेच पुन्हा नोकरीवर सामावून घ्यावे या मागण्यांसाठी हे उपोषण सुरू ठेवण्यात आले आहे.
माझं नाव वामन बबन भोईर. मी गेल्या चौदा वर्षापासून कंपनीत ऑपरेटर म्हणून, ॲज अ ऑपरेटर म्हणून काम करतो आहे. आम्ही दोन हजार चौदाला जेव्हा युनियन केली त्यावेळी कंपनीने युनियन आमची सक्सेस झाली. कंपनी कंपनीच्या पेरोला आमचा युनियन पी एफ भरला त्यावेळी. अजून पण आमच्या काही लोकांकडे ते एव्हिडन्स आहेत. आणि कंपनी आता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आमचे दोन ॲग्रीमेंट आहेत, दोन ॲग्रीमेंट आमचे काही लोक परमनंट झाले. आता या सुद्धा ताई आहेत, त्या ताईंचे मिस्टर होते ते सुद्धा तिला सुद्धा त्यांनी परमनंट केली नाही. तर आम्हाला एवढीच विनंती आहे की आम्हाला कंपनीने स्वस्वरूपात परत पुन्हा कामावर घ्यावे, कारण आमचे कॉन्ट्रॅक्ट त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट बेस पण ॲज अ कॉन्ट्रॅक्ट आमचे कॉन्ट्रॅक्ट जे आम्ही लोक तीच होतो ना एवढ्या वर्षापासून, कारण आमचे दोन ॲग्रीमेंट झाले, आमच्या ॲग्रीमेंटमधनं लोक परमनंट झाले. आता आम्हाला कंपनी पहिला पहिला आमचीच प्रायोरिटी आहे की आम्हाला लोक कंपनीने मॅनेजमेंटने कामावर रुजू करून घ्यायचं, कारण बाहेर नाक्यावर लोक आणतात ते का स्वस्त येत नाही. आमची एवढंच मागणी आहेत कंपनीकडे. आणि सरकारला सुद्धा विनंती आहे, कारण कॉन्ट्रॅक्ट लेबरला काय किंमत आहे आज, तर आज आम्ही रस्ता राहायला लागतो, आज उपोषणाला आमचे लोक पडलं, यदा कधी काय झालं त्यांचं त्याला जबाबदार सरकारच असणार आहे ना, आणि कंपनीची मॅनेजमेंट असणार आहे.
माझा मिस्टर इथंच कामाला होते, परमनंट होते ते. दोन हजार बाराला वारले आणि दोन हजार तेरापासून मला इथंशी जॉईन केले केन्सपेकमध्ये मालकाने. दहा बारा वर्ष झाली, परमनंट नाही घेतली मला, कॉन्ट्रॅक्टवरच घेतली.
परमनंट करणार
मग मी युनियनमध्ये गेलो
ते आश्वासन दिलं होतं का परमनंट?
आणि त्याही आश्वासन दिलेला होता का परमनंट करू म्हणून, ते सुद्धा केला नाही त्यांनी.
आता तुमची प्रमुख मागणी काय आहे?
मागणी आहे कामावर घ्यायची, आम्हाला घेतलंच पाहिजे.
माझ्या जागेवर दुसरा
माझ्या जागेवर दुसरी माणसं त्याही भरलेली आहेत, बाहेरवरून आणून त्यांनी भरलेली आहेत. पण आता मला सांगतात का इथं चहा द्यायला आम्ही आमच्या हातात घेतो, साहेब लोक म्हणतात, पण माणसं आहेत माझ्या जागेवर तिथे.
या सरकारला काय विनंती कराल, काय सांगाल एक लाडकी बहीण म्हणून कशा पद्धतीने तुमच्या कुटुंबावर आलेला संकट मांडाल?
हां, उपोषणाची वेळ आली आहे ना आमच्यावर, आम्ही बसलेले आहे तिथेशी उन्हात. आम्हाला काम मिळलाच पाहिजे, हीच मागणी आहे आमची.
ओके.
नमस्कार.
नमस्कार, मी प्रमोद पाटील. अ, आमची संघटना आहे राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटना. आमचे मार्गदर्शक अजित पवार साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष इंद्र शेट्टी साहेब, सरचिटणीस गजानन गिरी साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आमची प्रमुख मागणी तर हेच आहे का कंपनीत जे चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला सभा करून घ्या. आता आमची जी मुलं आहेत दोन हजार आठ ते सात सात ते आठच्या दरम्यान आमची पोरं लागलेली तिथे कामाला. त्याच्यामुळे आता प्रत्येकाला नाही करून सोळा सतरा वर्ष प्रत्येकाला झालेले तिथं. त्याच्यामध्ये दोन हजार सोळाच्या करारामध्ये आमची परमनंटमध्ये अकरा पोरा घेतली होती आणि दोन हजार वीसच्या दरम्यानमध्ये आमची पोरा पंचवीस, टोटल आमची तीस तीस ते चाळीसच्या दरम्यान आमची पोरा परमनंट ही कंपनीने घेतली होती आणि आम्हाला पुढे परमनंट करू या हिशोबाने आमचा अग्रीमेंट होत होता पुढे पुढे.
बोलत राहायचं मस्त बोलत, जोरात बोलत, आकर्षण बोल. कंपनीचा नावाचा उल्लेख बिल्लेख कर.
ओके. केम्सपॅक कंपनीच्या जो आमच्यावर सध्या अन्याय चालू आहे त्या लढा देण्यासाठी आम्ही इथं सर्वजण बसलेलो आहे. ज्या अर्थी कंपनीने आम्हाला सुरुवातीला कंपनी आग लागली होती दोन हजार तेवीस डिसेंबरला कंपनीला आग लागली होती आणि त्याच्या दोन महिन्यानंतर आमच्या मॅनेजमेंटसोबत मिटिंगसुद्धा झाल्या होत्या. त्या मिटिंगमध्ये आम्हाला कंपनीचं मॅनेजमेंट, कंपनीचे वकील यांच्या माध्यमातून काहीतरी तोडगा निघेल ते इथून आम्ही युनियनच्या माध्यमातून तोडगा निघण्याचा काढण्याचा प्रयत्न आम्ही काढत होतो. त्यावेळी त्याही आम्हाला आश्वासनसुद्धा दिलं होतं की ज्या पद्धतीने परमनंट पन्नास टक्के पेमेंट देतोय त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला देऊ. पण त्या दोन चार मिटिंग अशा पुढे पुढे होत गेल्या, त्यांचं आश्वासन आम्हाला खोटारल्याप्रमाणे त्यांचं झालं. पण नंतर नाविलाजाने आम्हाला ती जी संघटना होती काम कामगार काँग्रेस
जाऊ ते नको घेऊ ना नाव, नाव नको घेऊ, दुसरा सांग.
नाही नको ना. त्याच्यानंतर आम्ही जय भारत युनियनमध्ये समाविष्ट आम्ही झालो सर्व. तर त्याच्यामध्ये ज जय भारत समाविष्ट झाल्यानंतर आम्ही प्रथमतः आमदार साहेबाकडे भेट घेतली, ज्या मागण्या असतील किंवा काय असतील तर त्याही आम्हाला लेबर कोर्टाचा सोल्युशन दिला की आपण तिथं मागण्या तुमच्या आपण समिष्ट करू आणि तिथून पुढे काय मार्ग निघेल त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया. ते लेबर कोर्टामध्ये ज्या टायमाला हेडिंग आपल्या चालू झाल्या कंपनीसोबत, तर त्या कंपनीसोबत हेडिंग चालू असताना कंपनीनेच आपला लेबर कोर्टाने आम्हाला आश्वासन दिलं का जर तुमच्या दोन दोन ॲग्रीमेंट झालेले आहेत, प्रत्येकाच्या वय सतरा सतरा अठरा अठरा वर्ष प्रत्येकाने काढलेले आहेत, जो परमनंटला न्याय भेटतो तो तुम्हाला न्याय कंपनी द्यायलाच पाहिजे. या हिशोबाने आम्ही चालू होतो पुढे. पण नंतर जसजसं दिवस गेलं तसतसं आमच्या मागण्या त्या कमी होत गेल्या. मागण्या म्हणजे ज्या आम्हाला आश्वासन होत्या का जसं पन्नास टक्के आम्हाला भेटेल, त्या त्या कंप त्याच्यानंतर लेबर कोर्टाकडनं त्याही कमी होत गेलेल्या आहेत. नंतर कंपनी चालू झाली सप्टेंबरमध्ये. त्याचं कंपनी चालू झाल्यानंतर आम्ही परत तिथं हेच खटला टाकला का आम्हाला कंपनी आता चालू झालेली आहे, सर्वजण बे बेरोजगार आहेत, तर आम्हाला नोकरी घ्यावा, नोकरी मिळावा. तर त्या हिशोबाने आम्ही तिथं गेलो, तर त्याही सांगितलं सध्या कंपनीमध्ये काहीच काम नाही आहे. ज्या दिवशी कंपनीमध्ये कामाची आवश्यकता असेल त्यावेळी तुमचे जे आपले आहेत चौसष्ट पोरा त्यांना पहिले आपण प्राधान्य देऊ, सर्व स्थानिक आहेत त्या हिशोबाने तुम्हाला आपण घेऊया. तर साहेबांचं तसं दोन हेडिंग दोन चार हेडिंग पुढे गेल्यानंतर आम्हाला एक कंपनीने एक आश्वासन म्हणून एक लेटरसुद्धा दिले. कंपनीने लेटर दाखवून मला आश्वासनसुद्धा आम्हाला दिला आणि त्याच्यानंतर कंपनीने एक लेटरसुद्धा आम्हाला लिहून दिलं का जर कंपनी चालू होत असेल इन फ्युचर जसं डिपार्टमेंट प्लॅन वाईज तसं आम्ही तुम्हाला घेऊ. त्याच्यानंतर पोलिसाच्या नंतर कंपनीनंतर आम्हाला परत लेबर कोर्टानं सुद्धा आदेश दिलेला आहे का तुमची पाच पोरा ही कंपनीनं घ्यावं लागते, ह्या सुद्धा कंप आम्हाला लेबर कोर्टातून आदेश दिलेला आहे. आणि त्याच हेडिंगमध्ये कंपनीचे मॅनेजमेंट याही लेखी स्वरूपात सुद्धा आम्हाला दिलेलं आहे का जसं प्लॅन चालू होतील तसं आम्ही तुम्हाला कामावर घेऊ. पण आत्ता अशी वेळ आलेली आहे का आम्हाला वगळून नाक्यावरची लोक आतमध्ये ठेवलेले आहेत, पण आम्हाला साईडला ठेवलेले आहेत, पूर्णपणे आमच्यावर अन्याय झालेला आहे.
नाही, आपल्याकडं जो हा कामाचा अनुभव होता, हा अनुभव डावलून कंपनीनं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे अकुशल कामगार अ, क- यांच्याकडून काम केलं जाते. कशा प्रकारे ब- भविष्यात काही दुर्घटना घडली तर याला कोण जबाबदार असेल?
त्याला प्रशासन, त्याला न्यू आपली शेवटची जी कामगार आयुक्ताकडे मिटिंग झाली होती बारा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या टायमाला, त्या टायमामध्ये लेखी स्वरूपात कामगार आयुक्ताने आपल्याला लेटरसुद्धा दिला होता का पाच कंत्राटी कामगार हे आम्ही घेऊ, पण ते कंपनीने अर्ज फेटाळला आमचा, त्याच्यामुळे कंपनी पूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष द्यायला लागले त्यावेळेपासून. आमच्याकडे आता पर्यायसुद्धा राहिलेला नाही. कंपनीने हात वरती केल्यात, आमची आता मरण्या उपास मारण्याची वेळ आलेली आहे. जे काय असेल आता या उपास मारण्यामागे उपोषणामागेच मार्ग आम्हाला काढावा लागणार आहे. जोपर्यंत आम्हाला काय न्याय भेटत नाही आहे तोपर्यंत हा आंदोलन असा सुरूच राहणार आहे. या उपोषणामागे जर आम्हाला कुठला म्हणजे कोणाच्या जीवहानी काय होत असेल याला जबाबदार पूर्ण कंपनीचे मालक पुरुष अरोरा, त्याच्यानंतर व्यवस्थापक याला पूर्णपणे जबाबदार असणार आहे.
राष्ट्रीय कामगार जनता उत्कर्ष संघटनेचा,
राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटनेचा, राष्ट्रीय जनरल कामगार उत्कर्ष संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, केम्सपॅक कंपनीचा, केम्सपॅक कंपनीचा. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. कोण बोलतो घेणार नाही, कोण बोलतो घेणार नाही.
जागा नाही आहेत आमच्याकडे, तेवढे कामगारांची आवश्यकता नाही आहे. एकंदरीत तुमच्याकडे काय माहिती आहे आणि तुम्ही काय पर्याय म्हणून मागणी करताय?
तर पर्याय म्हणून आता एम I D सीमध्ये त्यांचं नवीन गोडाऊन महाजन सिल्क मिल या ठिकाणी केन्सपॅकच्या नावाने ते कंपनी उभारण्यात केलेली आहे. तिथे मग त्यामध्ये सुद्धा कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्कर आतमध्ये जातात. मग त्या आमच्या मागण्या येतेच का जर तुम्हाला बाहेरील लोक चालतात, नाक्यावरनं पूर्ण लोक आणलेले आहेत, ते तुम्हाला चालत असतील, मग या लोकांना का नाही, आमच्यावरच का अन्याय? प्रत्येकाला इथं न्याय मिळालाच पाहिजे, त्यासाठी आमची ही वाचा आहे.
कोणत्या ठिकाणी?
इथं सिल्क महाजन सिल्क मिल.
आता लाईन अशी.
कंपनीच्या व्यवस्थापकांनी आम्हाला ज्या जी सिल्क मिल जी आहे शाखा त्याच्यामध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावं, हीच आमची मागणी.